एक पत्र लिहिलं होतं मधल्या कालखंडामध्ये कोरोनाच्या अगोदर. मी त्यांना सांगितलं, लोकांच्या समोर, साधकांच्या, आमच्यासारख्या अभ्यास करणाऱ्या व्यक्तीच्या समोर गाथा एकच असावा आणि आमच्या समोर ज्ञानेश्वरी एकच असावी. आता आपण ज्ञानेश्वरीच्या गाथेचं पारायण करताना किती लोकांचे खालीवर अभंग होतात, या श्लोकाखाली ती उभी, त्या श्लोकाखाली ही उभी, असे मतभेद होतात. ठामपणे सांगावं संस्थांना, स्वतः दोन्ही संस्थांना, ज्ञानेश्वर महाराज संस्थांनी सांगावं, मी 20 अभ्यासक त्यांनी नेमावेत, पैशाला काय तोटा आहे, त्यातलं रस्व दीर्घ काना उकार मात्रा सर्व करेक्ट करावं, पूर्ण परफेक्ट करावं आणि तिने लोकांच्या पुढे ज्ञानेश्वरी सांगावं, इथून पुढे ज्यांना कुणाला प्रकाशन करायचं असेल या प्रतीची ज्ञानेश्वरी प्रकाशन करा, म्हणजे जगभरातल्या वाचकाच्या समोर एकच जाईल आणि एकच ज्ञानेश्वरी असेल. स्पष्ट असावं. तुकोराच्या गाथ्याचं तेच प्रकरण असावं. अनेकांचे मतभेद आहेत. मी जवळजवळ 100 अभंग अशी काढली की जी महाराष्ट्रातल्या नामवंत कीर्तनकारांनी चुकीची बनलेली होती. तो काय पाठभेद पाहिजे होता आणि तो काय झालाय, कारण व्याकरण पाहिजे नाही, लोकांचं एंटरटेनमेंट करायचं, परत आपल्या तारखा मिळाव्या याकरता लोकांच्या संबंधाने काही अवस्था बोलायचं नाही. आपल्या बोलण्यामध्ये हे लोक हजार लोक आपल्याला पाहत असतात, याचं भान कधी कधी मनुष्य ठेवत नाही, आपल्याला सहज लोक फॉलो करत असतात. मी आज ज्या संबंधाने बोलणार आहे गाथ्याच्या संदर्भात काय भाव व्यक्त करा. मी परवा ज्ञानेश्वरीचा विषय प्रतिपादन करतो महाराजजी. ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानोबारायांनी गीतेच्या 700 श्लोकाचं ट्रान्सलेशन केलं 9033 ओव्यामध्ये. बरं पहा, सद्गुरू जोग महाराजच्या परंपरेमध्ये ज्ञानेश्वरीत 9033 ओव्या आहेत, तर साखरे महाराजांच्या ज्ञानेश्वरीत 9034 ओव्या आहेत. 15व्या अध्यायामध्ये एक ओवी जास्त आहे. 15व्या अध्यायामध्ये आपण उपासक आहात, मी त्या संबंधाने बोलेल, कारण जवळजवळ माझ्या ज्ञानेश्वरी पाठ आहे, जवळजवळ गाथ्याचे हजारो अभंग माझ्या पाठ आहेत. मी गीता पाठ केली डोंगरावरती तेव्हा मला जवळजवळ 24 वर्ष त्या क्षेत्रात आहे. मी गीतेतला 23,066 अक्षर मोजलीत, 481 गीतेचे हलंत मोजलीत, हलंत त्याचा पाय मोडलेला असतो. गीता ही अनुष्टुप छंदात मोडते, जे 32 अक्षराचे श्लोक आहेत. गीतेमध्ये एकमेव श्लोक असा आहे जो अनुष्टुप छंदात मोडतो, पण त्याचे अक्षर 33 आहेत. 11व्या अध्यायाचा पहिला श्लोक मधुनग्रहे परमम गुह्यम अध्यात्म संज्ञितम. गीतेमध्ये त्रिष्टुप छंद आहे, मंदाक्रांत छंद आहे, शार्दूल विकृतम छंद आहे. जवळजवळ आता मी गोस्वामी तुळशीदासांच्या रामायणाची कथा केली कोल्हापूरला परवाच्या दिवशी आलो. संपूर्ण याच्यामध्ये राम शब्द किती वेळेस आला, सीता शब्द किती वेळेस आला, वैदेही शब्द किती वेळेस आला, तो जानकी शब्द किती वेळेस आला, एकेका शब्दाच्या संबंधित लोकांना प्रतिपादन करत होतो. गाथ्याच्या संदर्भाने, गीतेच्या संदर्भात आता ज्ञानेश्वरचा त्याचा स्टडी चालू आहे. मी त्या दिवशी खूप एका घटनेला भारावून गेलो, कारण मी माझ्या आयुष्याच्या 32 वर्षाच्या परमार्थात गेल्या महिन्यात एक घटना शिकलो. ती म्हणजे अशी की ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीतले फक्त 5 श्लोक असेल ज्याच्यावरती ज्ञानोबा फक्त एकदा बोलले. जर ज्ञानोबा किती वेळ जर बोलू शकत होते तर एका श्लोकाला एकाच वेळी ज्ञानोबाने काय न्याय दिला असावा, असं माझ्या मनाला असं कोशिशमध्ये असं वाटतं. मी आता आज कंपॅरिझन असे काही ओव्या काढतोय, असे काही अभंग काढतोय की ज्ञानोबाने जगभरातले किती शास्त्रज्ञ एक एका ओवीत खाऊन टाकले.
कोणता कोणता ग्रंथ ज्ञानोबाच्या एका ओवीत समाविष्ट झाला. जसं श्रीमद भागवताचे 18,000 श्लोक, 12 स्कंद आणि 365 अध्याय ज्ञानोबा एका ओवीत संपवले. एका ओवीत ज्ञानोबा म्हणतात, जे विषय जिनून जन्मले शुकादिक दादुले ते विषय वाणीचा त्याचे भात यायचे, संपलं भागवत. एका ओवीत ज्ञानोबाने भागवत संपवलं. असे जगभरातले शेकडो फिलॉसॉफर, शेकडो शास्त्रज्ञ आमच्या तुकोबा ज्ञानाने एक एका अभंगात एक एका चरणात म्हणून टाकले. म्हणजे तिकडे आता तो आजचा माझा कन्सेप्ट नाही, मी फक्त मला तुकाराम शब्द पुढे घेऊन बोलायचे. तर मला संपूर्ण गीतेचा ज्ञानेश्वरीचा अभ्यास करत असताना 5 श्लोक सापडले. पण ज्ञानोबा सर्वात जास्त एका श्लोकावरती बोलले. गीतेचा 13वा अध्याय 7 क्रमांकाचा श्लोक अमानित्वम मदम घेत्व, याच्यावरती ज्ञानोबाच्या 328 ओव्या आहेत. एका श्लोकावरती ज्ञानी पुरुषाचे लक्षण प्रतिपादन करत असताना ज्ञानी पुरुषाची जी लक्ष 18 लक्षणं सांगितली, ठीक आहे नाही, कोणत्या कोणत्या प्रकारचा ज्ञानी असतो तरी एक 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 पद सुरुवात केली. ज्ञानोबाचं तो खूप जास्त बोलत, माझा वेळ थोडासा पुढे चाललाय. पण ज्ञानोबा जर एकेवरती किती वेळ जर बोलू शकत होते तर मग अशा का फक्त 5 श्लोक निवडले ज्याच्यात ज्ञानोबा फक्त एकदा बोलले. गीतेचा पहिला अध्याय 21 क्रमांकाचा श्लोक सनेवर उभरमध्ये रथम स्थापये मिर्चित, ज्ञानोबा एकदाच बोलले. गीतेचा दुसरा अध्याय श्लोक क्रमांक 18 अंतवंत इमे देहा नित्यशुक्ता तस्मात् विदोसो भारत, ज्ञानोबा एकदाच बोलले. आणि शरीरात स्वभावे मुंगीत्व झुंगावे पंडोबरा. अध्याय चौथा श्लोक क्रमांक 14 नमाम कर्माने लिंपंती नमे कर्म फले स्पृहा इति माम योगी जानाति कर्म भिन्न सबद्यते, ज्ञानोबा एकदाच बोलते. हे मदतीस्तव झाले परी म्या नाही केले ऐसे जिने जमेतले तो सुटला. अध्याय 10वा श्लोक क्रमांक 41 यद्यत विभूती मत्सत्वम श्री मधुर जेतमेव तत्तदेवा गच्छत्वम मम तेजस्व संभवम, याच्यावरती एकच ओळी ज्ञानोबाची. जेत जेत संपत्ती आणि दया दोन्ही वस्ती आली एक ठाया तेथे जाण धनंजय विभूती माझी.